वळूयात पुढच्या बातमीकडे. Prashant Koratkar ने फरार काळात वापरलेली कार कोल्हापूर पोलिसांनी जप्त केली आहे. रात्री उशिरा महाराष्ट्र तेलंगणा सीमा भागातून ही कार ताब्यात घेण्यात आली आहे. धीरज चौधरी नावाच्या व्यक्तीची ही अलिशान कार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. फरार काळात कोरटकरचा 3 राज्यात वावर असल्याची पोलिसांना माहिती दिली आहे. कोरटकरला फरार काळात 5 जणांनी मदत केल्याचीही माहिती मिळते आहे. धीरज चौधरी, प्रकाश पडवेकर, राजेंद्र जोशी, हिफाजत अली, साईराज पेंटकर अशी या 5 जणांची नावं आहेत. यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी विशाल पुजारी आहेत. विशाल, Prashant Koratkar ने फरार काळात वापरलेली ही कार आता पोलिसांनी जप्त केली आहे. काय अधिक माहिती आहे या संदर्भात?
नक्कीच दीपाली, Prashant Koratkar यानं फरार काळामध्ये जी वाहनं वापरलेली होती ती वाहनं जप्त करण्यासाठी कोल्हापूर पोलिसांचं एक पथक जे आहे ते नागपूरला रवाना झालेलं होतं आणि रात्री उशिरा एक कार जी आहे ती कोल्हापूर पोलिसांनी सध्या ताब्यात घेतली. ही कार जी आहे ती धीरज चौधरी नावाच्या व्यक्तीची असल्याची माहिती जी आहे ती माहिती सध्या मिळते. एक आलिशान कार Prashant Koratkar असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे काल रात्री उशिरा महाराष्ट्र तेलंगणा सीमा भागामधून ही कार जी आहे ती आता कोल्हापूर पोलिसांनी ताब्यात घेतली. त्याचबरोबर कोरटकरच्या संपर्कात ज्या ज्या व्यक्ती होत्या त्यांची देखील नावे जी आहेत ती कोल्हापूर पोलिसांना मिळाली असल्याची माहिती जी आहे ती मिळते. जवळपास 5 जण कोरटकरच्या संपर्कात होते अशी माहिती पोलिसांकडून मिळते. यापैकीच एक हा धीरज चौधरी जो आहे तो व्यक्ती आहे. त्याचबरोबर या संपूर्ण फरार काळामध्ये Prashant Koratkar ला ज्या ज्या व्यक्तींनी मदत केली त्यांचा देखील पोलीस जे आहे ते तपास करतायत. कारण या संपूर्ण काळामध्ये एक Prashant Koratkar हा व्यक्ती फरार असून देखील त्याला आर्थिक मदत कोण करत होतं याचा तपास पोलीस जे आहेत ते करतायत. त्याचबरोबर ज्या ज्या हॉटेलमध्ये तो राहिलेला होता त्या त्या हॉटेलची बिलं देखील पोलिसांनी मागून घेतलेली आहेत. त्या मालकांना नोटिसा देखील दिलेल्या आहेत. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये आता पोलीस जे आहेत ते कसून चौकशी करताना पाहायला मिळत आहेत. Prashant Koratkar च्या बरोबर आणखी कोण त्याचे साथीदार आहेत का याचा देखील तपास घेतला जातोय. या सगळ्या प्रकरणामध्ये Prashant Koratkar ला सध्या कालच कोल्हापूर सत्र न्यायालयाने 2 दिवसाची पोलीस कोठडी देखील वाढवलेली आहे. उद्या पुन्हा उद्या पोलीस कोठडी जी आहे ती Prashant Koratkar ची संपेल. त्याच्यानंतर पुन्हा न्यायालय यावर निर्णय देखील देणार आहे. मात्र या दरम्यान पोलिसांनी कोरटकर कडून आणखी काही माहिती मिळते का याबाबतचा सुद्धा चौकशी जी आहे ती सुरू केलेली आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये कोरटकरला मदत करणारा कोण व्यक्ती आहे का, कोणती यंत्रणा आहे का याचा जो तपास आहे तो पोलीस प्रामुख्याने करताना पाहायला मिळतात. एक हे जे प्रकरण आहे ते प्रकरण पाहिलं तर आक्षेपार्ह विधान जे होतं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बद्दलचं अवमानकारक जे विधान होतं त्या विधानामुळं महाराष्ट्रातली जनता असेल किंवा कोल्हापुरातले शिवप्रेमी जे आहेत ते कुठेतरी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतात. त्यामुळे पोलिसांनी या सगळ्या प्रकरणामध्ये सुरक्षितता तर ठेवलेलीच आहे, मात्र कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो निर्माण होऊ नये यासाठी गोपनीयता देखील बाळगल्याचं पाहायला मिळते. मात्र सध्या जर पाहायचं झालं तर कोरटकरनं ज्या ज्या जी वाहनं वापरली असतील ती वाहनं जप्त करण्याचं कुठेतरी पाऊल उचललं आहे आणि त्याचबरोबर ज्या व्यक्ती त्याच्या संपर्कात आहेत त्याचा देखील तपास घेत असल्याचं पाहायला मिळतंय. दीपाली.
नक्कीच विशाल, या प्रकरणात आणखी कोणत्या गोष्टींचा उलगडा होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.